बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, आपणास माहीतच असेल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जे आहेत ते बऱ्याचशा बहिणींच्या खात्यावरती जमा झालेले आहेत, परंतु काही बहिणी अशा आहेत की त्यांच्या खात्यावरती हे पैसे जमा झालेले नाहीयेत. तर या व्हिडिओमध्ये हे पैसे न जमा होण्याचं एक मुख्य कारण जे आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, हे कारण सांगण्याआधी तुम्ही जर अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडणारच आहे माझी गॅरंटी आहे. त्यामुळं या व्हिडिओलाही लाईक आणि इतर आपल्या बांधवांमध्ये शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आपल्याला करायचं हे आहे की बऱ्याचशा ज्या भगिनी आहेत त्यांच्या खात्यावर पैसे जमा न होण्याचं कारण म्हणजे त्यांचं आधार जे आहे किंवा केवायसी जे आहे बँकेचं हे पूर्ण झालेलं नाहीये. तर आपलं केवायसी पूर्ण झालंय की नाही हे आपण कसं चेक करायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. यासाठी आपण मी जी ही जी ट्रिक दाखवणार आहे हे सर्व तुम्ही मोबाईलवरही करू शकता. यासाठी लॅपटॉपची किंवा कॉम्प्युटरची कुठल्याही प्रकारची आवश्यकता नाहीये, तुम्ही मोबाईलवर करू शकता. फक्त कॉम्प्युटरवरती मी जरा तुम्हाला थोडं सविस्तर किंवा विस्तृतपणे स्क्रीनवर दाखवू शकतो, यासाठी मी हा व्हिडिओ या ठिकाणी लॅपटॉपवरती किंवा कॉम्प्युटरवरती शूट केलेला आहे. तुम्ही मोबाईलवर सुद्धा ह्या स्टेप करू शकता. आपण काय करायचं आहे, कुठल्याही एका ब्राउझरमध्ये जायचं आहे. मी या ठिकाणी क्रोम ब्राउझर निवडणार आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आपण काय करणार की आपलं जे आधार कार्डाची जी वेबसाईट आहे या आधार कार्डच्या वेबसाईटवर आपलं खातं जे आहे हे केवायसी झालेलं आहे किंवा नाही, किंवा आपलं जे आधार कार्ड आहे ते आपल्या बँक खात्याला link आहे की नाही ते चेक करणार आहोत. यासाठी आपण काय करणार आहोत, या ठिकाणी सर्च करणार आहोत U A I D I U A U I D A I अशा प्रकारे आपण या ठिकाणी सर्च करायचं आहे. याची जी डायरेक्ट link आहे, जी लॉग इनची link आहे ती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. ठीक आहे, यू I D वरती आपण काय करायचं आहे, अशा प्रकारे या ठिकाणी लॉग इन करणार आहोत किंवा या ठिकाणी ही वेबसाईट ओपन करणार आहोत. आपण इंग्लिश वरती क्लिक करा, welcome दाखवेल. इंग्लिश किंवा तुम्ही मराठीमध्ये सुद्धा ही जी वेबसाईट आहे ही ओपन करू शकता. मी या ठिकाणी इंग्लिशचा वापर यासाठी करतोय कारण मला जे ऑप्शन्स आहेत ते एकदम व्यवस्थित समजतील यासाठी मी या ठिकाणी इंग्लिशवरती क्लिक केले. तुम्हाला जर मराठी करायचं असेल तर तुम्ही मराठी करू शकता. अशा प्रकारे ही जी वेबसाईट आहे ही या ठिकाणी ओपन होईल. तुम्ही या ठिकाणी खाली स्क्रोल करायचं आहे. ठीक आहे, यानंतर आधार सर्व्हिस जी आहे या ठिकाणी आपण काय करायचं आहे, यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय अँड आधार नंबर यावरती आपण क्लिक करायचं आहे. यामध्ये आपल्याला आपला जो आधार नंबर आहे, ज्या भगिनीचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर असायला हवा आणि आधार नंबर जो आहे याला आपण मोबाईल नंबर जो आहे तो link केलेला असायला हवा. या ठिकाणी आपण लॉग इन वरती क्लिक करणार आहोत. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर आपला जो आधार कार्ड नंबर आहे बारा अंकी, ठीक आहे, या ठिकाणी मी ब्लर करणार आहे. हा नंबर जो आहे तुम्ही टाकायचा आहे. अशा भगिनी आहेत की त्यांचं पैसे जमा झालेले नाहीयेत. या ठिकाणी log in with O T P वर क्लिक करायचं आहे आणि आपला जो मोबाईल नंबर आहे याच्यावरती ओ टी पी येणार आहे. ठीक आहे, तर हा ओ टी पी सुद्धा मी या ठिकाणी फिलअप करणार आहे.
यानंतर लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर आपलं जे आधार आहे ते बँकेला link आहे की नाही हे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. ठीक आहे, ही आधारची जी वेबसाईट असते थोडीशी स्लो असते, त्याच्यामुळं थोडा वेळ या ठिकाणी लागू शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे लॉग इन तुमचं होईल. या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस जे आहे यावरती आपण क्लिक करायचं आहे. यामध्ये बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की या ठिकाणी माझं आधार नंबर जे आहे ह्या भगिनीचं दाखवत आहे आणि बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते इनॅक्टिव्ह दाखवत आहे. जर या ठिकाणी ऍक्टिव्ह असतं तर हंड्रेड पर्सेंट माझी गॅरंटी आहे तुम्हाला की तुम्हाला पैसे आलेले असतील. जर तुमचं या ठिकाणी इनॅक्टिव्ह जर दाखवलं तर तुमचं कुठल्याही प्रकारे पैसे या ठिकाणी जमा झालेले नसणार, हंड्रेड पर्सेंट जमा झालेले नसणार आहेत. तर आपण काय करायचं आहे, आपल्या बँकेच्या जी शाखा आहे त्या शाखेमध्ये जाऊन आपलं आधार जे आहे ते link करून घ्यायचं आहे आपल्या अकाउंट नंबरला. या ठिकाणी तुम्हाला ऍक्टिव्ह दाखवेल आणि ज्या वेळेस नेक्स्ट जी फेरी होणार आहे की त्या फेरीमध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जे पैसे आहेत ना ते पैसे नक्कीच शंभर टक्के जमा होईल. या ठिकाणी फक्त तुमचं ऍक्टिव्ह जर दाखवलेलं असेल तर तुमचे पैसे जमा होतील, इनॅक्टिव्ह जर राहिलं तर पैसे कुठल्याही प्रकारे जमा होणार नाहीयेत. तर हे एक कारण आहे की या कारणामुळं तुमच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीयेत. या ठिकाणी मी लाईव्ह तुम्हाला दाखवलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारचे जे टेक्निकलचे व्हिडिओ आहेत हे पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओलाही लाईक आणि इतर बांधवांमध्ये शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.